हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत एक ट्रॅव्हल व्लॉग शेअर करत आहे. ॲक्च्युली आम्ही दर संडेला म्हणजे वीकेंडला लाँग ड्राईव्हसाठी बाहेर जातो. तर गेल्या संडेला आम्ही लाँग ड्राईव्हसाठी म्हणून बाहेर पडलो होतो. ॲक्च्युली संडेला काय होतं, माझे मिस्टरसुद्धा घरी असतात आणि थोडं बाळालासुद्धा घरी घरच्या लोकांसोबत ठेवता येतं. कधी कधी सोबतही घेऊन जातो. ती अजून फार छोटी आहे आणि पावसाचे दिवस आहेत, तर तिला आम्ही सोबत जास्त घेऊन जात नाही. तर आम्ही आलो होतो लाँग ड्राईव्हसाठी. जस्ट म्हटलं एक फेरफटका मारून यावं. आणि हा एरिया जिकडे आम्ही चाललो आहोत तो आम्ही जिथे राहतो तिथून फार जवळ आहे. आणि अगदी लग्नाला पाच वर्ष झाली, पण मला काही तिकडे जाण्याचा योग येत नव्हता. आणि आज अनायासे त्या रूटला मी चाललेलो आणि तिकडे फार गर्दी दिसत होती. तर मी जस्ट विचारलं की इकडे काय आहे, तर माझे मिस्टर बोलले की इकडे टेकडी आहे. पण म्हटलं टेकडीसोबत अजून काहीतरी आहे आणि क्युरिओसिटी वाढली, तर आम्ही त्या रूटने गेलो. तर आम्ही चाललो आहोत तुकाईची टेकडी, म्हणजे ॲक्च्युली तो बाणेर हिल्स किंवा बाणेरची टेकडीचाच भाग आहे. इथं टेकडीवरती एक मंदिर आहे देवीचं, तुकाईचं मंदिर. त्यामुळे या भागात बाणेर हिल्सलाच तुकाईची टेकडी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आम्ही उत्सुकतेपोटी तिकडे आलो आणि याआधी मी कधीही हे मंदिर पाहिलं नाही. आमच्या घरापासून फार जवळ आहे, म्हणजे आमच्या एरियामध्ये आहे हे. तर इथे एक पार्कसुद्धा आहे, डॉक्टर चंद्रकांत गारुडकर बायोडायव्हर्सिटी पार्क. आणि खूप लोक इकडे ट्रेकिंगसाठी सुद्धा येतात. खूप छान एरिया आहे. इथून वरती मंदिराला जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि सगळीकडे खूप ग्रीनरी आहे. आणि हे सगळी जी झाडी दिसते ते टेकडीचाच भाग आहे ॲक्च्युली. एका साईडला मंदिर आहे आणि दुसऱ्या साईडला ट्रेकिंग पॉईंट आहे. तर आम्ही पायथ्याला गाडी पार्क केली आणि मंदिराकडे निघालो. तर इथून वरती जे लोक दिसत आहेत तिकडे मंदिर पण आहे आणि ट्रेकिंग पॉईंट पण तिकडेच आहे. तर आजूबाजूची हिरवळ बघून सुरुवातीला तर मला मोह आवरला नाही. इकडे बघा टेकडी दिसते वर, इथून टेकडी म्हणजे ट्रेकिंग तुम्ही सुरू करू शकता आणि त्याच्याबरोबर समोर इकडे मंदिराला जाण्यासाठी रस्ता आहे. तर आज काही मी ट्रेकिंग केलं नाही, म्हणजे आज आम्ही मंदिर एक्सप्लोअर करणार आहोत. तुकाईचं मंदिर आणि अजून एक मंदिर आहे बाणेश्वराचं. तर मी आज ही दोन मंदिरं तुम्हाला दाखवणार आहे. ट्रेकिंगसाठी खूप छान लोकेशन आहे. सो मला हा व्हिडिओ तुमच्यासाठी शे तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. तर इकडे लोक ट्रेकिंग करत आहेत. आम्ही अगदी थोडंसं अर्धा ते एक किलोमीटरपर्यंतचं ट्रेक केलं, थोडेफार फोटो काढले आणि मंदिरच आम्ही एक्सप्लोअर केलं आहे. तर मी तुम्हाला मंदिर दाखवते. तर हा आहे मंदिराचा क्लोज व्ह्यू. तर मंदिर खूप सुंदर आहे. एरवी तर फार गर्दी नसते, पण ट्रेकिंगला येणारे लोक हे मंदिर मिस करत नाहीत. म्हणजे तुकाईचं मंदिर आणि बाणेश्वराचं मंदिर ॲक्च्युली तो ट्रेकिंगचाच भाग आहे म्हटलं तरी रूटवर येत असल्यामुळं तिकडे जाणं होतंच. तर तुम्ही ट्रेकिंगला आला तर ह्या दोन मंदिरांमध्ये नक्की जा. आपण आत्ता तुकाईचं मंदिर बघतोय. हा आहे मंदिराचा इनसाइड व्ह्यू. मंदिर अतिशय सुंदर आहे.
आम्ही मंदिरात दर्शन घेतलं आणि आतून मंदिर बघा किती सुंदर आहे. समोर तुकाईची मूर्ती आहे. त्यानंतर तुकाईच्या मंदिराच्या चारही बाजूला गॅलरी एरिया किंवा पोर्च एरिया आहे, जिथून आपल्याला पूर्ण सिटी व्ह्यू किंवा आजूबाजूचा टेकडीचा नेचर व्ह्यू खूप छान एन्जॉय करता येतो. तर आम्ही तिथं चारी बाजूनी थोडा वेळ फोटो सेशन केलं, थोडं city view, nature view enjoy केला. आणि इथून ज्या पायऱ्या दिसतात तिकडे ॲक्च्युली बाणेश्वराचं मंदिर आहे, जिकडे आपण नंतर जाणारच आहोत. तर आपण ज्या सिटीमध्ये राहतो त्या सिटीला ड्रोनमधून बघण्याचा फील ह्या मंदिरातून येतो आहे. म्हणजे अगदी खेळण्यातली घरं असतात तसं दिसतं. आणि ही समोर जी दिसते ती बाणेरची टेकडी आहे. खूप मोठा एरिया आहे ॲक्च्युली ट्रेकिंगसाठी. मी अजून एकदाही ही ट्रेक पूर्ण केलेली नाही, पण माझी इच्छा आहे आणि जेव्हा कधी मी करेन तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. इथून सिटी सिटी व्ह्यू किंवा फोटो काढण्यासाठी खूप छान लोकेशन आहे. आम्ही इथं थोडेफार फोटोज काढले, थोडंसं गाभाऱ्यात आतमध्ये बसलो. मंदिराच्या ठिकाणी गेल्यानंतर आवर्जून आपण मेडिटेशन केलं पाहिजे. मंदिराच्या आतमध्ये एक एनर्जेटिक ऊर्जा असते, तिचा फील घेतला पाहिजे. मनाला एक वेगळी शांतता मिळते. तर खूप सारे लोक दिसत होते, पण एरवीपेक्षा नवरात्रीमध्ये ह्या मंदिरात खूप जास्त गर्दी असते, कारण हे देवीचं मंदिर आहे आणि नवरात्रीत लोक इथे आवर्जून भेट देतात. तर तुम्हीही नवरात्रीत किंवा ट्रेकिंगसाठी आला तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्हालाही आवडेल. समोर बघा सिटी व्ह्यू दिसत आहे. पावसाळ्यात अगदी फार लांब आणि त्यातल्या तर तुमचं जर लहान बाळ असेल तर खूप जास्त लांब जाणं शक्य होत नाही. तर आपल्या आजूबाजूला जे पॉईंट आहेत किंवा मंदिर आहेत त्यांना नक्की भेट द्या. तिथं आपलं बाळ किंवा अगदी पूर्ण फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांसाठीच ही प्लेस खूप छान आहे. तर तुम्ही प्लॅन करत असाल फॅमिलीसोबत किंवा फ्रेंड्ससोबत तर खूप छान लोकेशन आहे, नक्की एकदा भेट द्या. तुम्ही पाहू शकता व्ह्यूज किती सुंदर आहेत आणि सध्या मान्सून असल्यामुळे सगळीकडे ग्रीनरी आहे. समोर एक नदी दिसत आहे खूप लांब म्हणजे सिटीमध्ये. आणि जिकडे आम्ही गाडी पार्क केली आहे खाली पायथ्याला तो हा व्ह्यू आहे. बायोडायव्हर्सिटी स्पॉट आहे, ॲक्च्युली पार्क आहे, जिकडे तिकडे झाडीच झाडी आहे. फक्त अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर आपल्यामुळं तिथल्या नैसर्गिक परिसंस्थेला काही हानी पोचणार नाही याची फक्त काळजी घ्यायची. आता इथून खाली उतरून बाणेश्वराचं मंदिर आहे जिकडे आम्हाला जायचं आहे. तो ते आपलं नेक्स्ट मंदिर आहे जे आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
ही मंदिराची बॅक साईड आहे. आम्ही थोडंसं मंदिराच्या आजूबाजूला फिरलो आणि आता बाणेश्वराच्या मंदिराकडे आम्हाला जायचं होतं. आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे मी तरी पहिल्यांदाच आले होते आणि माझे मिस्टर इथेच लहानाचे मोठे झालेत, पण ते कधी आले नव्हते इकडच्या मंदिरात. सो आम्ही थोडंसं विचारलं की रूट कुठे आहे आणि ह्याच पायऱ्यांमधून खाली जाऊन पायथ्याला बाणेश्वराचं मंदिर आहे. तर आम्ही ज्या साईडने आले तिकडून जास्त पायऱ्या नाही आहेत किंवा जास्त चढायचा विषय येत नाही, पण बाणेश्वराचं जिथं मंदिर आहे तिकडून वरती तुकाईकडे येताना खूप चढ लागतो आणि थोडंसं दमल्यासारखं होतं. तर संडे असल्यामुळे गर्दी होती, खूप लोक येत होते, काही ट्रेकिंगसाठी, काही खास मंदिरात. तर हे आहे बाणेश्वराचं मंदिर. आता हा हे जे समोर दिसते ते मंदिर नाही बरं का, इथून एंट्री आहे. इथून आम्ही आत आलो, मंदिरात एंट्री केली आणि जे समोर दिसतंय हे जे आहे ते प्रवेशद्वार आहे. मंदिर ॲक्च्युली आत खाली ग्राउंड लेवलपासून आतमध्ये गुहेत असल्यासारखं आहे मंदिर. हे जिथं ओम लिहिले तिथून खाली जायचं आहे. पूर्ण दगडामध्ये कोरल्यासारखं मंदिर आहे आणि हा जो समोर दिसतोय तो हॉल आहे. इथून बघा, म्हणजे पूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे या मंदिराचं. आम्ही जेव्हा आत गेलो तेव्हा खूप लोक मंत्रपठण करण्यासाठी तिथे आले होते आणि मंदिर खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आम्ही थोडा वेळ तिथे बसून मेडिटेशन केलं. तर तुम्हाला जर ट्रेकिंगची, मंदिरं पाहण्याची आवड असेल तर ह्या दोन्ही मंदिरांना एकदा अवश्य भेट द्या आणि सोबतच ट्रेकिंगचा सुद्धा प्लॅन करा. म्हणजे सगळंच ॲट ए टाईम होऊन जाईल, म्हणजे ट्रेकिंगही होईल आणि ही तुकाईचं मंदिर आणि बाणेश्वराचं मंदिर हे एका तुमच्या ट्रिपमध्ये किंवा ट्रेकिंग प्लॅनमध्येच होऊन जाईल. तर आता ही बाणेरची जी टेकडी आहे ना, तिला सूस रोड आहे, तिकडून सुद्धा ट्रेकिंग करता येतं. आम्ही ॲक्च्युली तिकडे सुद्धा जातो फिरायला. तर मी काही शॉर्ट्स शेअर केले आहेत, त्यामध्ये सूस गाव जे आहे त्या साईडून जो टेकडीचा ट्रेकिंग पॉईंट आहे तिकडचे ते व्हिडिओज आहेत. तर आम्ही दोन्ही मंदिरात जाऊन आलो, दर्शन घेतलं आणि त्यानंतर थोडंसंच ट्रेक केलं आहे अर्धा ते एक किलोमीटरचं, कारण मला घरी जायचं होतं, बाळाला सोबत घेऊन आले नव्हते. बघा इकडून मंदिर किती सुंदर दिसतंय आणि टेकडीवरती जरी पाऊस पडला असला तरी चिखल नाही आहे बरं का, असं पूर्ण खडकाळ असल्यामुळे ना अगदी शूजसुद्धा खराब होत नाहीत आणि चालायलासुद्धा काही त्रास नाही.
खूप छान वाटत होतं, म्हणजे सगळीकडे ग्रीनरी आणि अजिबात चिखल नाही, काही नाही. बसायलासुद्धा छान वाटतं. जस्ट निवांत बसून राहायचं अशा ठिकाणी. मनाला खूप शांतता भेटते. माझे मिस्टर मला ते थोडं पुण्याचे असल्यामुळे सांगत होते, इकडे हे आहे, तिकडे ते. आणि समोर जी पूर्ण दिसतीये लाईन डोंगरावरती, अगदी व्हाईट व्हाईट थोडेसे डॉट जर तुम्हाला दिसत असतील ह्या व्हिडिओमध्ये, तर ते सगळे ट्रेकर्स आहेत. म्हणजे इतक्या लांबपर्यंत लोक ट्रेकिंगसाठी जातात. तर माझं ते ड्रीम आहे, बघू कधी कंप्लीट होतंय. जेव्हा होईल तेव्हा मी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आम्ही टेकडीवर येऊन थोडेफार फोटोज काढले आणि त्यानंतर अर्थातच आमचं रिटर्न जाण्याची टाईम झालेलं. हे आता बघा, हे फ्रूट तुम्हाला आठवते का? फ्रूट नाही ॲक्च्युली, हे फुलांचं एक झाड आहे आणि जी बेरीजसारखी छोटी छोटी फळं असतात ती नंतर ब्लॅक कलरची, पिकल्यानंतर ब्लॅक कलरची होतात. तर आम्ही लहानपणी ती खाल्ली आहेत. तुम्ही खाल्ली आहेत का तेही मला व्हिडिओ नंतर कमेंटमध्ये सांगा. मंदिराचा व्ह्यू खरंच खूप सुंदर दिसतो आणि खूप उंचावर मंदिर आहे. एक वेगळीच मजा आहे बाबा मंदिराच्या गॅलरीतून टेकडीचा किंवा सिटीचा व्ह्यू ऑब्झर्व करण्याचं एक वेगळंच वेगळीच गंमत आहे. आता आम्ही परत रिटर्न चाललो आहोत. तर खूप छान, म्हणजे अगदी दीड ते दोन तासात हे सगळं झालं. आम्ही पाच वाजता बाहेर पडलो असू आणि साडेसहापर्यंत आम्ही तिथेच होतो आणि घरी यायला एक पंधरा ते वीस मिनटं, असं सातपर्यंत तर आम्ही रिटर्नसुद्धा आलो. आणि अनप्लॅन ट्रिप होती, म्हणजे अगदी काहीच ठरवलं नव्हतं. जस्ट लाँग ड्राईव्हसाठी म्हणून बाहेर पडलो आणि अतिशय छान अशी दोन मंदिरं एक्सप्लोअर केली. थोडंसं ट्रेकिंगसुद्धा केलं आणि पुन्हा आमची रिटर्नची जर्नी सुरू झाली. आणि मान्सूनमध्ये बघा कसं होतं की बाहेर जस्ट तुम्ही फिरून जरी आला तरी ती ग्रीनरी बघून निसर्गाचं एक वेगळं सौंदर्य असतं, वातावरणसुद्धा खूप सुंदर असतं. तर मनाला एक एनर्जी देऊन जातं, उभारी देऊन जातं. जर तुम्हाला खूप लांब धबधबे, वॉटरफॉल म्हणजे तिकडे किंवा जे फेमस स्पॉट आहे तिकडं जायला नाही शक्य झालं तरी तुम्ही ज्या एरियात राहता तिथं जे फेम फेमस पॉईंट असतील किंवा मंदिरं असतील किंवा काहीच नसू द्या, जस्ट वीकेंडला किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळत असेल लाँग ड्राईव्हला नक्की जात जा. कारण आत्ताचं जे पावसाळ्यातलं निसर्गाचं सौंदर्य असतं ना, त्याची सर कशालाच येत नाही. त्यामुळं फिरत राहा आणि फिरण्यामुळं काय होतं, आपलं मनसुद्धा फ्रेश राहतं. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.